श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे गुढीपाडवा. तर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या सर्व घरामध्ये उद्या गुढी उभारणार आहोत. उद्या ब्रह्ममुहूर्तामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून ते साडेदहा वाजेपर्यंत तुम्ही गुढी जी आहे तर ती उभारू शकता. हा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही आपल्या घरामध्ये गुढी जर उभारली तर आपल्या जीवनातले जे काही त्रास आहे तर ते दूर होत असतात. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात असते गुढीपाडव्यापासून. गुढीपाडवा हा जो दिवस असतो तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही प्रामुख्याने कामं करायची आहेत. त्यामध्ये आपल्या घराची फरशी पुसत असताना त्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने तुमची फरशी व्यवस्थितपणे पुसून घ्यायची आहे. आपला मुख्य दरवाजा अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मींच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्यावरती कोणत्याही प्रकारची किंवा मुख्य दरवाजावरती धूळ राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये जो मंगल कलश असतो, जो कुलदेवीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरात असतो, तर त्याचे सुद्धा पूजन तुम्हाला उद्या करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर उद्या तुम्हाला सकाळी ज्या वेळेस आपण गुढी उभारणार आहोत तर त्या गुढीला आपल्याला एक वस्तू बांधायची आहे. आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अनेक अडचणी असतात, आपण घरामध्ये महिन्याला लाख लाख रुपये महिन्याला पगार येतो, पण तो पैसा टिकतच नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणाच्या तिथे तो पैसा खर्च होत असतो. म्हणजेच काय, व्यापार, व्यवसाय, नोकरीमधून आपल्याला भरपूर पैसा मिळतो, पण तो पैसा आजारपणात, अडचणींमध्ये कुठे ना कुठे काही ना काही खोळंबा हा निघतच असतो आणि त्यामध्ये आपले जे पैसे आहेत तर ते खर्चच होऊन जात असतात. तर हे जे काही वातावरण आहे आपल्या घरातलं हे बदलावं, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर राहावं, अखंड राहावं, यासाठी उद्या आपल्याला गुढीपाडव्याला घरामध्ये ज्यावेळेस गुढी उभारणार आहोत तर त्यावेळेस हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता उद्या तुम्हाला गुढी कशा पद्धतीने उभारायची आहे तर ते बघा. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहेत, त्याचा व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की जाऊन चेक करा. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य झालं तर महिलांनी साडी घालायची आहे, पुरुषांनी पारंपरिक मराठी जे ड्रेस असतात म्हणजे कुर्ता पायजामा वगैरे तर तो घातला तर अतिशय उत्तम. ज्या जागेवर तुम्ही गुढी उभारणार आहात तर ती पा जागा अगोदर पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे थोडीशी रांगोळी काढायची आहे, एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती तुम्हाला पाटाच्या भोवती रांगोळी काढायची आहे, घर फुलांच्या माळेने सजवायचं आहे, घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला तोरण लावायचं आहे. गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी घ्यायची आहे, तिला अगोदर रांगोळ घालायची आहे, काठी स्वच्छ करून घ्यायची आहे, त्यावर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हळदी कुंकवाच्या मदतीने स्वास्तिक काढायचं आहे. त्यावर आता रेशमी कापड गुंडाळायचं आहे, त्यावर फुलांचा हार, साखरेची गाठी लावायची आहे आणि कडुलिंबाचा पाला गुंडाळायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षता लावून गुढीची पूजा करायची आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे, त्यानंतर नारळ फोडायचा आहे, गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि उत्तम आरोग्यासाठी आणि आपल्या जीवनातले जे काही त्रास आहेत तर ते दूर होण्यासाठी गुढी कडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने गुढी उभारली की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. गुढी उभारल्यानंतर तुम्हाला लगेच तो हा जो उपाय आहे तर तो देवघरामध्ये करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे तर ते बघा. या उपायासाठी आपल्याला एक छानशी पोटली तयार करायची आहे. तर काय करायचं आहे, एक पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे. या उपायासाठी पिवळ्या कलरचा कपडा घेतला की तुम्हाला अकरा गोमती चक्र, अकरा लवंग, अकरा वेलची, अकरा अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. त्या पोटलीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे, एका प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकतात आणि देवघरासमोर बसायचं आहे, तिथे आसन टाकायचं आहे आणि दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक अगरबत्ती लावायची आहे आणि त्या पोटलीला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. लगेच तुम्हाला त्याची गाठण बांधायची नाही, अगोदर आपल्याला त्या पोटलीवरती सेवा करायची आहे. कोणती सेवा तर कनकधारा स्तोत्रमची, त्यानंतर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे, त्यानंतर हनुमान चालिसा म्हणायचं आहे आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. या सेवा तुम्हाला त्या पोटलीवरती करायच्या आहेत. तुम्ही ती जी पोटली आहे तर ती हातात घेऊ शकता किंवा प्लेटमध्येच खाली ठेवली तरीही चालेल. त्यानंतर याची घट्ट एक त्याला गाठण मारायची आहे आणि त्यानंतर जी अगरबत्ती आहे आपल्या घरामध्ये लावलेली किंवा धूप तुम्ही लावलेली आहे त्यावरती ह्या पोटलीला तुम्हाला फिरवायचं आहे. त्याचा जो सुवास आहे तर त्या पोटलीला तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजेच काय, त्या पोटलीला तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित केलं की तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला एक पाच ते दहा मिनटं ही पोटली जी आहे अशाच पद्धतीने ठेवायची आहे. ठेवल्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी तुम्हाला ही पोटली जी आहे ती उचलून घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये गुढी उभारलेली आहे तर त्या गुढीला तुम्हाला ही पोटली नेऊन बांधायची आहे. दिवसभर ही पोटली त्याच गुढीला तुम्हाला तिथे बांधून ठेवायची आहे. बांधून ठेवल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस आपण गुढी खाली घेणार आहोत, आता गुढी आपण कधी खाली घेतो तर सूर्यास्ताच्या पंधरा ते वीस मिनिट अगोदर आपण गुढी खाली घेत असतो. गुढी खाली घेतली की ती पोटली तुम्हाला सोडायची आहे. सोडल्यानंतर परत ती रात्रभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला बुधवारी ती पोटली उचलायची आहे आणि उचलल्यानंतर ती पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या म्हणजेच तुमचं पर्स असेल, पॉकेट असेल तर त्या त्याच्यात तुम्हाला ठेवायची आहे. जर व्यापार व्यवसाय करीत असाल तर त्या ठिकाणी नेऊन तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. व्यापाराच्या ठिकाणी जिथे गल्ला असतो बघा, तर त्या गल्ल्याच्या तिथे सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ती नेऊन ठेवू शकता.
याने अखंड लक्ष्मी आपल्याकडे राहते, घरामध्ये कधीच पैशांची अडचण येत नाही. ही जी पोटली आहे तर ती वर्षभर आपल्याला सोबत ठेवायची आहे आणि वर्षानंतर तुम्हाला पुढच्या गुढीपाडव्याच्या वेळेस तुम्हाला ही पोटली पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती उद्या बनवायची आहे, गुढीला बांधायची आहे आणि परत ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं सोनं चांदी थोडंफार असेल तर तिथे जरी ठेवली तरीही चालेल. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. व्यापारात वृद्धीसाठी, व्यवसायात वृद्धीसाठी उद्याचा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. उद्या होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. वर्षभर पैसा कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर घरामध्ये जी काही गरिबी आहे तर ती कायमची दूर होईल. तर यासाठीच हे जे उपाय असतात तर ते आपल्याला करायचे असतात. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी सृष्टीची रचना झालेली आहे. रामनवमीची जी उत्सव आहे तर त्या उत्सवाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासूनच होत असते. गुढीपाडव्याला तुम्ही नवीन व्यापार, व्यवसाय, नोकरी जे काही आहे तर त्याची सुरुवात करू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गुढीपाडव्याला आपल्याला करायच्या असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा जर ह्या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांना मार्ग मिळेल आणि त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये सुद्धा जर काही पैशांच्या अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. फक्त तुम्ही उपाय करणार आणि कष्ट करणार नाही असं चालणार नाही. हे उपाय आपण कशासाठी करत असतो तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर नक्की करा, कष्ट करा आणि त्याबरोबर उपाय पण करा, नक्कीच नशिबाची साथ मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.